नमस्कार, आज आपण घेणार आहोत उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघाची माहिती. या उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत एकोणीसशे बासष्टपासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत किती आमदार झाले, कुठल्या पक्षातर्फे आमदार झाले आणि ते किती मताने निवडून आले याबाबतची सखोल माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हा उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघ, ज्याला आता आपण धाराशिव असं म्हणतो, त्याला धाराशिव असं नाव देण्यात आलेलं आहे. हा मतदारसंघ धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. हा धाराशिव जिल्ह्याचा मुख्य भाग असून यामध्ये धाराशिव शहर आणि इतर खेड्यातील खेड्यांचा समावेश होतो. या मतदारसंघामध्ये एकोणीसशे बासष्टला पहिली विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये काँग्रेस आय पक्षातर्फे विश्वास मुंडे पाटील हे निवडणुकीला उभे होते आणि त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी म्हणून नरसिंग बलभीमराव हे उभे होते. विश्वास मुंडे पाटील हे काँग्रेस आय पक्षातर्फे उभे होते, तर नरसिंग बलभीमराव हे पी डब्ल्यू पी पक्षातर्फे या निवडणुकीत उभे होते. या निवडणुकीमध्ये विश्वास मुंडे पाटील यांना सतरा हजार पाचशे मते मिळाली, तर नरसिंग बलभीमराव यांना सोळा हजार चारशे नव्वद मते मिळाली. यामध्ये विश्वास मुंडे पाटील हे विजयी झाले. एकोणीसशे सदुसष्टला लागलेल्या निवडणुकीमध्ये भाई उद्धवराव पाटील हे पी डब्ल्यू पी पक्षातर्फे निवडणुकीला उभे राहिले. त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी म्हणून के डी समुद्रे हे काँग्रेस पक्षातर्फे निवडणुकीला उभे राहिलेले होते. या निवडणुकीमध्ये भाई उद्धवराव पाटील यांना चोवीस हजार आठशे सत्याहत्तर म मते मिळाली, ते या निवडणुकीमध्ये निवडून आले. तर त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी के डी समुद्रे यांना तेवीस हजार तीनशे तीस मते मिळाली, ते या निवडणुकीमध्ये भाई उद्धवराव पाटील यांच्याकडून पराभूत झाले. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीमध्ये गौतम सुरवसे हे काँग्रेस पक्षातर्फे तर बळवंत घोगरे हे पी डब्ल्यू पी पक्षातर्फे निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये गौतम सुरवसे हे चौतीस हजार चारशे वीस मते घेऊन विजयी झाले, तर त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी बळवंत घोगरे यांना अठरा हजार चारशे तीस मते पडली. या निवडणुकीमध्ये गौतम सुरवसे हे निवडून आले. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जी विधानसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील हे काँग्रेसातर्फे उभे होते, तर त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी म्हणून बलभीमराव देशमुख हे पी डब्ल्यू पी पक्षातर्फे निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील यांना एकोणतीस हजार नऊशे एकोणपन्नास मते मिळाली, ते निवडणुकीमध्ये विजयी झाले. तर बलभीमराव देशमुख यांना वीस हजार चारशे तेहतीस मते मिळाली. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीला या निवडणुकीमध्ये पुन्हा पद्मसिंह पाटील हेच निवडणुकीला उभे होते काँग्रेस यू तर्फे, तर त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून नानासाहेब पाटील हे काँग्रेस आयतर्फे निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील यांना चाळीस हजार तीनशे वीस मते मिळाली, तर नानासाहेब पाटील यांना अठ्ठावीस हजार तीनशे एकवीस मते मिळाली. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील हे पुन्हा निवडून आले. त्यानंतर झालेल्या एकोणीसशे पंच्याऐंशी सालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा पद्मसिंह पाटील हे तिसऱ्यांदा निवडणुकीला उभे होते. ते I C S काँग्रेसतर्फे निवडणुकीला उभे होते, तर त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून मधुकरराव चव्हाण हे काँग्रेसतर्फे निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील यांना बावन्न हजार एकशे सत्तावन्न मते मिळाली, तर मधुकरराव चव्हाण यांना सदोतीस हजार सातशे एकोणतीस मते मिळाली. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील पुन्हा विजयी झाले. एकोणीसशे नव्वद साली निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील हे चौथ्यांदा निवडणुकीला उभे होते काँग्रेस या पक्षातर्फे, तर अरविंद गोरे हे जनता दल पक्षातर्फे निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील यांना सहासष्ट हजार आठशे चौऱ्याऐंशी तर अरविंद गोरे यांना चौतीस हजार चारशे तीस मते पडली. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील हे चौथ्यांदा निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेल्या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील यांना काँग्रेस आयतर्फे तिकीट मिळाले, तर वसंतराव काळे हे त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी म्हणून अपक्ष म्हणून ते निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील यांना बासष्ट हजार पाचशे पंचावन्न मते मिळाली, तर अपक्ष उमेदवार वसंतराव काळे यांना चोवीस हजार सहाशे सोळा मते मिळाली. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील पाचव्यांदा निवडणुकीमधून निवडून आलेले होते. एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झाल्यामुळे शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये फुटून राष्ट्रवादी काँग्रेस ही वेगळी झाल्यामुळे या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे तिकीट मिळाले, तर त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून काँग्रेसतर्फे विश्वास शिंदे यांना तिकीट देण्यात आले. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील यांनी विजयाचा रथ पुढे तसाच चालू ठेवला. ते या निवडणुकीमध्ये विजयी झाले. त्यांना पंचावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी विश्वास शिंदे यांना अडतीस हजार सहाशे चौतीस मते मिळाली. दोन हजार चार साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे तिकीट मिळाले. त्यांचे चुलत भाऊ पवनराजे निंबाळकर हे अपक्ष निवडणुकीला उभे राहिले. या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील हे काटावरच्या बहुमताने निवडून आले. पद्मसिंह पाटील यांना अडुसष्ट हजार आठशे चौतीस मते मिळाली, तर पवनराजे निंबाळकर हे अपक्ष असूनही त्यांना
अडुसष्ट हजार तीनशे पन्नास.
मते मिळाली. म्हणजे पद्मसिंह पाटील हे या निवडणुकीमध्ये अतिशय कमी फरकाने निवडून आले. दोन हजार नऊ साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेतर्फे ओमप्रकाश निंबाळकर म्हणजे पवनराजे निंबाळकर यांच्या मुलाला तिकीट देण्यात आले, तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पद्मसिंह पाटील यांचा मुलगा राणा जगजितसिंह पाटील यांना तिकीट देण्यात आले. या निवडणुकीमध्ये शिवसेनेतर्फे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी एक लाख सातशे चार मते घेऊन राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर विजय मिळवला. या निवडणुकीमध्ये राणा जगजितसिंह पाटील यांना त्र्याऐंशी हजार चाळीस मते मिळाली. त्यानंतर दोन हजार चौदा साली झा झालेल्या निवडणुकीमध्ये राणा जगजितसिंह पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे तिकीट मिळाले, तर त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून ओमराजे निंबाळकर यांना शिवसेनेतर्फे तिकीट मिळाले. या निवडणुकीमध्ये राणा जगजितसिंह पाटील हे विजयी झाले, तर ओमप्रकाश राजे निंबाळकर हे पराभूत झाले. या निवडणुकीमध्ये राणा जगजितसिंह पाटील यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे एकोणसत्तर मते मिळाली, तर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना सत्याहत्तर हजार सहाशे त्रेसष्ट मते मिळाली. या निवडणुकीमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा दारुण पराभव झाला. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेतर्फे कैलास पाटील घाडगे यांना तिकीट देण्यात आले, तर त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून काँग्रेसतर्फे संजय निंबाळकर यांना तिकीट मिळाले. या निवडणुकीमध्ये कैलास पाटील घाडगे यांना सत्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली, तर संजय निंबाळकर यांना चौऱ्याहत्तर हजार एकवीस मते मिळाली. अशा पद्धतीने या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये जे उमेदवार निवडून आले त्याबद्दलची आपण आताच माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, या चॅनलला तुम्ही जर लाईक केलेलं नसेल, शेअर केलेलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला आपल्या मतदारसंघामधील संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल. तसंच आपल्या कमेंट ज्या आहेत त्या कमेंट आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाईप करून पाठवून द्या, जेणेकरून मला आपल्याला कुठली माहिती हवी आहे याच्याबद्दलही माहिती मिळेल. धन्यवाद.